आणि आता एक महत्त्वाची बातमी आहे. तुमची चिडचिड वाढली आहे का किंवा तुम्हाला हल्ली लहान सहान गोष्टींमुळे राग येतोय का? तर वेळीच सावध व्हा, कारण ही मानसिक संतुलन बिघडण्याची प्राथमिक लक्षणं असू शकतात. मुंबईमध्ये वाढत्या प्रदूषणामुळे फक्त श्वसनाचेच आजार नव्हेत तर वाढत्या प्रदूषणामुळे मानसिक आजाराला सुद्धा आमंत्रण मिळतंय. प्रदूषणामुळे तणाव, नैराश्य, चिडचिड किंवा एकटेपणासारखे मानसिक आजार मुंबईकरांमध्ये वाढतायत. याची ही नेमकं कारणं काय आहेत आपण पाहूयात रिपोर्टमधून.
मुंबईत रस्त्यांवरची भांडणं किंवा लोकलमधले राडे आता रोजचेच झालेत. पण या भांडणाचं मूळ कारण हे मुंबईचं प्रदूषण आहे असं म्हटलं तर तुम्हाला पटेल का? होय, पण हे खरं आहे. कुटुंबाच्या जबाबदाऱ्या, नोकरीचा ताण ही कारणं तर कारणीभूत आहेतच, मात्र मुंबईतल्या वाढत्या प्रदूषणामुळेही मुंबईकरांचं मानसिक संतुलन बिघडत चाललंय. मानसिक आरोग्याशी संबंधित एका संशोधनातून ही माहिती समोर आली आहे. प्रदूषणामुळे मानसिक संतुलन बिघडतंय. मानसिक आजाराच्या कारणांमध्ये प्रदूषण हे एक महत्त्वाचं कारण आहे. मानसिक संतुलन बिघडण्यामागील कारणांमध्ये दहा टक्के प्रदूषणाचा वाटा आहे. प्रदूषणामुळे होणाऱ्या परिणामांबाबत संशोधनातून त्र्याहत्तर टक्के तथ्य आढळलंय. आधीच मानसिक आजाराने त्रस्त साठ टक्के रुग्णांचा त्रास प्रदूषणामुळे अधिक वाढलाय.
एक केस अशी होती की इथे एक बरेच दिवस ट्रीटमेंटला येणाऱ्या आजीबाईंना बाजूला कन्स्ट्रक्शनचं काहीतरी काम चालू झालं मेट्रोचं, तर त्याच्या आवाजामुळे त्यांची सारखी झोप मग जायची, रात्रीच्या वेळी ती कामं असायची. तर त्याच्यामुळे त्यांचं जे डिप्रेशनचे लक्षणांसाठी उदास वाटणं, निराश वाटणं, चिडचिड होणं, त्याच्यात वाढ झाली. त्याच्यामुळे त्यांना जेव्हा जेव्हा ते गावी नेऊन ठेवायचे त्या गोळ्यांवरच पण मात्र व्यवस्थित करायच्या. तर कुठे ना कुठे प्रदूषणाचा हा परिणाम दहा टक्के जनतेत तरी असा स्टडीजमध्ये आढळून आला आहे की कुठेतरी त्यांना दहा टक्के जनतेला तरी तो अफेक्ट करतोय. नाईंटी पर्सेंट कॉज जर तुमचं काही पर्स पर्सनल कॉन्फ्लिक्ट्स असतील किंवा बायोलॉजिकल इलनेस असेल तर टेन पर्सेंट दहा प्रतिशत जवळपास प्रदूषण प्रदूषकं जी आहेत त्याच्यामुळे मानसिक आरोग्यावरती परिणाम होतो ते सांगता येईल.
डोंबिवली परिसरात राहणाऱ्या या तरुणाला कुठलंही टेन्शन नाहीये, कौटुंबिक जबाबदारीचा कुठलाही ताण नाहीये, तरीही या तरुणाला नैराश्याने ग्रासलं आहे. पण असं का घडतंय हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा अनेक गंभीर कारणं समोर आली आहेत.
गेल्या दोन तीन महिन्यापासून मला खूप डिप्रेशन आणि फ्रस्ट्रेशन येत होतं.
त्यामुळे मी खूप विचार करत होतो, माझ्या ऑफिसमध्ये पण काही प्रॉब्लेम नाही, घरी पण काही प्रॉब्लेम नाही, तर हे कशामुळे होत असेल? म्हणून मी विचार केला की आपण डॉक्टरांशी कन्सल्ट करावं. अं, म्हणून मी डॉक्टरांकडे कन्सल्ट करण्यासाठी गेलो. तर डॉक्टरांनी मला पूर्ण हिस्ट्री विचारली, तुझं जॉब प्रोफाईल काय, कुठे जॉबला आहे, कुठे ट्रॅव्हल कसं करतो. तर मी सगळं त्यांना डिटेलमध्ये सांगितलं. तर मी डेली डोंबिवली टू अंधेरी बाईकवरून ट्रॅव्हल करतो. तर सगळं कन्सल्ट केल्यावरती डॉक्टर म्हणाले की हा सगळं अ, प्रदूषणामुळे तुझ्या मानसिक अ, मानसिकतेवर परिणाम झाला आहे.
दहा वर्षांपूर्वी प्रदूषणाचा संबंध मानसिक आरोग्याशी जोडणं हे लोकांना हास्यास्पद वाटत होतं. मात्र वाहनांची वाढलेली संख्या, मोठ्या प्रमाणावर होणारी बांधकामं यातूनच हवा आणि ध्वनी प्रदूषण मोठ्या प्रमाणात वाढलंय. त्यामुळे ऐकायला जरी नवल वाटत असलं तरी प्रदूषणामुळे मानसिक आरोग्य बिघडतंय हे सत्य स्वीकारावंच लागेल.
सर्कमस्टान्सेस असतील की कन्स्ट्रक्शन खूप मोठ्या प्रमाणावर चालू आहे, तर तिथे तुम्हीच मास्क वापरा. तर अशा काही जर योजना केल्या. आणि दुसरं म्हणजे पाणी जर प्रदूषित तर ॲटलिस्ट तुमच्या घरी ते उकळून आणि गाळून प्या. आणि शक्यतोवर कचरा जसं बी एम सी ज्या गाईडलाईन्स आपल्याला सांगते आहे त्याच्यानुसार तुम्ही कचऱ्याचं सुद्धा वर्गीकरण करून जर ते कचऱ्यावाल्यांना सुद्धा हेल्प करा. म्हणजे अशा काही बेसिक जरी टिप्स आपण आपल्या इंडिव्हिज्युअल लेवलवरती फॉलो केल्या तरी ते खूप मोठं आहे. दुसरं म्हणजे डाएट आणि स्लीप, या दोन गोष्टींची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. तुम काहीही असेल तरीसुद्धा आपलं स्लीप कशी व्यवस्थित होते आहे त्याच्यावरती लक्ष द्यायला पाहिजे. सहा ते सात तास त्याच्यासाठी स्लीप हायजीन फॉलो करा. चार ते पाच वाजेच्या नंतर काही उत्तेजक द्रव्य वगैरे पिणं किंवा मोबाईलमध्ये एकसारखं बघणं ते टाळा. म्हणजे बाकीचं जे ॲड ऑन तुम्ही जे करताय याच्यात आहे तर भरपूर गोष्टी आहेत ज्या आपल्या कंट्रोलमध्ये नाहीत, पण काही कंट्रोलमध्ये आहेत तेवढ्या तरी करा.
खरं तर शहरीकरण आणि औद्योगिकरणामुळे वाढतं प्रदूषण रोखणं हे आपल्या हातात नाहीये. मात्र जनजागृतीच्या माध्यमातून हवा आणि ध्वनी प्रदूषण कमी करण्याचा प्रयत्न केला जातोय. हवेच्या प्रदूषणाची परिस्थिती पाहूया. दोन हजार तेवीस साली ए क्यू I एकशे नऊ होता. दोन हजार चोवीस साली ए क्यू I शंभर वर आला. या वर्षभरात प्रदूषणामध्ये नऊ टक्क्यांची घट झाली आहे. याच वर्षात दिवाळीच्या काळात ए क्यू I दोनशे आठ इतका नोंदवला गेला. डिसेंबर दोन हजार चोवीस पासून हवेची गुणवत्ता अतिधोकादायक श्रेणीत होती. सध्या हवेची गुणवत्ता मध्यम श्रेणीत आहे, मात्र आरोग्यासाठी सुरक्षित मानकामध्ये नाहीये. दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात मुंबईमध्ये फक्त एकोणपन्नास दिवस हवेची चांगली गुणवत्ता होती.
प्रदूषणापासून स्वतःचा बचाव करणं आणि आपलं मानसिक स्वास्थ्य जपणं यासाठी नक्कीच काही पावलं व्यक्तिगत पातळीवर उचलणं गरजेचं आहे.
सायकियाट्रिस्ट, मानसोपचार तज्ज्ञ. आपण बघतोय की रोज पोल्युशन वाढत चाललंय आणि पोल्युशन वाढतंय तर त्याच्यामुळे होणारे मानसिक त्रास सुद्धा वाढत आहेत. सगळ्यात अगोदर ध्वनी प्रदूषण म्हणजे जे नॉईज पोल्युशन आहे, याच्यामुळे हे घडतंय की लोकांचं इरिटेबिलिटी खूप वाढतंय, त्यांची चिडचिड खूप वाढते, रोड रेजेसचे केसेस आपण बघतोय खूप वाढत चालले, लोकांचं स्वतःवर जे ताबा आहे, मानसिक स्थिरता ते कुठे ना कुठे हरवत चालली. याचं सगळ्यात महत्वाचं कारण हे असतं की आपल्या मेंदूचे दोन भाग असतात. समोरचा भाग असतो विवेकी मेंदूचा भाग, जो आपल्याला शांत ठेवतो, जो आपल्याला सांगतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये योग्य कसं आपल्याला वागायचं आहे. आणि दुसरा एक भाग असतो, त्याला मी म्हणतो ब्रेनचा अलार्म सिस्टीम. जेव्हा कधी खूप जास्ती नॉईज असतं, जेव्हा कधी खूप जास्ती साऊंड असतं, तेव्हा तो अलार्म सिस्टीम पण खूप जास्ती वाजायला लागतं आणि आपल्या पूर्ण बॉडीला, आपल्या मेंदूला वाटतं की आपण कुठल्या तरी इमर्जन्सी सिच्युएशनमध्ये. अशा परिस्थितीमध्ये आपण मग एकदम चिडचिड करतो किंवा आपण एकदम जास्ती विचार करतो आणि त्यामुळे मानसिक त्रास होतो.
अगदी लहान मुलांपासून प्रौढांपर्यंत प्रत्येक वयोगटातील व्यक्तींमध्ये मानसिक आजाराची लक्षणं आढळत आहेत. आपण ज्या वातावरणात वावरतोय तिथे आपल्या भावना व्यक्त करणं किंवा मानसिक ताण कमी करण्यासाठी तज्ज्ञांशी संवाद साधणं सर्वांनाच सोयीचं वाटत नाही. बऱ्याचदा अशा प्रकरणांमध्ये रुग्णांच्या मनात असुरक्षिततेची भावना बळावते आणि या साचत राहिलेल्या भावनांचा भडका एकदा सोडतो. Bureau report, N D T V Marathi.